पिंट्याला दुपारी बोलले म्हशी गावसाला जा, तीन दिवस झाला आज म्हशींचा पत्त्या नाही. पाड्डा पण एवढी सोकवलेली त्यांना पण नाही नेली. आज पण पाहि ना डोबरा पण मना जाणायला लागले, बरखा पण नाही आज. पाण्यावर नाही नेत का त्यांना चार नाही कापून आणत का काय नाही. बाकीच्या गोष्टी करायला नाही एवढी ताकद येईल ना का विचारूच. आज पायाला एवढ्या माझ्या भोवऱ्या आल्या तरी पण त्या म्हशी गावसाला मी गेलते.
नको.
आता ही डोबरा पण मी नाही सांगले, तो बरखा पण आला नाही. डोबरांच्या जा बोलले तर बोलतो माझ्या अंगमात दुखते ना. काल त्या वरच्या आलीची पोर आलती ना त्यांच्या जोरले त्यांनी आहे काय सुस्त्या बाबतीवशा.
पाहिजे
ती काल ती पोर ती फोन सांग ना का बोलते गावकीच्या बैठक आहेत तर अंगणवाडीतल्या सेविकाई ना मदतनीसाई या ना मग गावातल्या लोकाई या ना कोणी असतील नाही या, म्हणजे ज्याच्याचा हित करायचे त्यांनी त्यांनी या असं ती सांगत होती.
ठेवलेली चांगली सगळी.
तर ही पोरा लागली तिला बोलायला बरं का, बडबड करायला लागली. तर मी बोलली कलर तुमच्यावर काटमाट चालले, तर बोलायला लागली का ही बाई नाही बोलतं सांगते बा काय. तर बोलले काय सांगते पाहू दे तरी एवढी आई बाचाबाची लावले. तो पाहायला गेले तर मी तिचं सगळं ऐकलं. तर ती काय सांग का बोलते या सतरा तारखेला ती काय गावकीची सभा आहे तिथं तुम्ही सगळे जा ना. ह्यो गाव तुम्हाला पूर्ण न्यायचं असेल का इथं रस्त म्हणा का इथल्या काही शाळेंच्यात काही सोया करत असतील का गटारा असतील काही पण, म्हणजे तुमच्या गावातल्या लोकांच्या हितासाठी नाही, इथल्या स्वच्छतेसाठी तुम्हाला काय करायचं असेल तर सगळे मिळून मिसळून करा. त्याच्यामध्ये सगळी म्हातारी कोतारी तरणी पोरा सगळे एकत्र या ना तुम्ही त्या करा एकजूट. तिचा ह्या सांगण्याचा त्या सगळा तात्पर्य ह्या दिसत होता. मग बोलले याच्यात काय त्यांनी चुकी सांगितलं. तर बोलतो त्या मुख्यमंत्र्याचं नाव घेतलं ना त्या पंतप्रधानाचं नाव घेतलं. मग बोलले आता तो आहेच तिथं, आता तो नसता तर कोण ना कोणी असताच का नाही? हा नसता. मग आता तो आहे तर त्याचं नाव नाही घेईन, मग तुमचं नाव घेईन नाही का?
त्याचा एक मला म्हणणं पटलं का गावांचा हित करायचं ते या वाजनाला तुम्हाला त्या मंत्र्यांचं आणि संत्र्यांचं बड्डेच करायला पाहिजे. त्यांचं बड्डे नसेल तर तुम्ही काय गावाच्या साठी काय या वाजना आणायचं नाही का? नाही का? ह्या तो खरी निवडणुकींचा प्रचार ना पक्षांचा प्रचार ना शासनाच्या यात त्या सगळ्या या वाजना त्यांची माहिती याच्यात फरकच कळत नसेल तर यांच्या शाळा शिकण्याला काय का अर्थ आहे? आहे का मग मी येरी परवाले ना.
आज तुमच्या गावातल्या कंच्या बाया बालत व्हायचेत नाही का? या तुमच्या गावातल्या अंगणवाडीच्या सेविका तिला नाही माहीत, मग त्या काय मोदीला माहिती तुमच्या गावातल्या कंच्या बायका बाया बालत व्हायचेत त्या. अशी येरी पब्लिक का नाही. नाही हे त्यांना त्याचा एवढा त्यांना राग येत आहे ना. मग इथं कोणी भुरी गाडी घेऊन एखादा आमदार खासदार आला ना तर त्याच्या मागं उभं उत्तान होती फोटो करायला शेल्फी ले. आता गावांच्यात काय होतंय ना आपल्याला काय वाटत आहे त्याच्याबद्दल, तर त्या तुम्ही काय रोज काय सरपंचाच्या उमरेवर तुम्ही रोज भांडायला जायचे का नाही का नाही? मग आल्यात कंच्या या वाजना तुम्ही कंच्या कारल्यात कंच्या सहाय्या सोय केल्यात त्या तुम्ही सगळे जाऊन नजरा ना तिथं, एवढंच सांगायचं ना त्यांना. तुम्हाला वाटत आहे ना का ते काही करीत नाही, मग तुम्ही स्वतः समक्ष जाऊन पहा ना तिथं नाही का? याच्यात झालं काय मग ना तुमच्या गावात काय होते त्या तिथं त्याला बसून कळणार आहे का? तुम्ही त्याला सांगाल तेव्हा त्याला कळेल ना. नसेल होतं तुम्ही त्याला लिहित तुम तुम्हाला अधिकार आहे ना तिथं काय बोलायचं, ह्या या नाही झाला म्हणून. मग ही संधी बरं का तुम्ही करायला काय ते मग पिंट्याला पक्का बोशाला ना जोडीदारानं पक्का बोशाला म्हणजे येरी तुम्हाला ते कोणी आलं ना इथं नगरसेवक आलं, ग्रामसेवक आलं, तर ते सेवक आहे तुम्ही इसरता ना राजांच्या गती बोलले उराव घेता आणि तुम्ही हिंडता त्यांच्या मागं. मग ती बघते ना कोणी आली ना गावात पुरी गाडी आली ना त्या गाडी याची खुटी का हे चाललं त्यांच्या मागं फोटो करायला. मग तेव्हा ना तुम्हाला लाज वाटते, याला जंगताची जात बोलतात मग नाही का. कोणी सांगायला गेला का त्या टांगाला न्यायचा आ, ह्या बरा नाही मग याच्याने गावांचं हित नाही होय, याच्याने गावात नुसता विरोध आला विरोध करायचा म्हणून करायचा. ह्या ज्या काही या- या वाचना येतात ना याची माहिती येते, ती पोर माहिती देत होती, मग ती माहिती घ्यायची. तर ती काही तुम्हाला सांगत ना जाऊन त्या मोदीचं पोरे व्हा तुम्ही, आग लागून ना मोजाना.